नमस्कार मंडळी, Vidharbhachigruhini यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण कारल्याची bhaji बनवणार आहोत. चला तर मग सगळ्यात आधी आपल्याला कारले छान गोल आकारामध्ये किंवा तुमच्या मनाला वाटेल तशा साईजमध्ये आपल्याला कापून घ्यायचे आहे. त्यानंतर हे सगळे कापून झाल्यानंतर एका बाउलमध्ये टाकून त्यावरती आपल्याला एक ते दोन चम्मच मीठ घालायचे आहे. त्यानंतर हे चांगले मिक्स करून आपल्याला त्यावरती झाकण ठेवून आपण हे तुमच्या वेळेनुसार किंवा दहा पंधरा मिनिट आपण ते झाकून ठेवूया आणि त्यानंतर त्यामध्ये दुसरे पाणी घालून आपण ते स्वच्छ धुवून घेणार आहोत. धुवून घेतल्यामुळे त्यातील कडूपणा व मीठ हे निघून जाईल व पाणीसुद्धा थोडे त्यामधील कमी होईल. आता आपण हे एका पॅनमध्ये किंवा कढईमध्ये टाकून घेणार आहोत आणि त्याचे पाणी थोडे सोकेपर्यंत त्याला फ्राय करू आणि त्यानंतर त्यामध्ये थोडं तेल घालून आपण त्याला छान मीडियम आचेवरती फ्राय करून घेऊ. थोडे लालसर होत आले की आपण हे एका परातीमध्ये काढून घेऊया. आता आपण त्याच कढईमध्ये थोडे तेल टाकणार आहोत आणि त्यामध्ये थोडी मोहरी, जिरे आणि कांदा घालणार आहोत. त्यानंतर कांदा छान मंद आचेवरतीच फ्राय करून घेऊ. त्यामध्ये आपण टमाटर घालणार आहे. टमाटर आपण सुरुवातीलाच टाकणार आहोत कारण त्याचा छान फ्लेवर उतरतो. त्यानंतर त्यामध्ये लसण जिऱ्याची पेस्ट घालणार आहोत. आता त्यामध्ये आपण धनिया पावडर, हळद, तिखट आणि थोडा मसाला घालणार आहोत आणि हे छान परतून घेणार आहोत. आता त्यामध्ये आपण कारल्याचे फ्राय केलेले काप घालणार आहोत आणि छान परतून घेऊन त्यामध्ये थोडं मीठ घालणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा एकदा फ्राय करून घ्यायचं आहे. आता एक वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून घेतली की आपण त्याला थोडे एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे गूळ घालणार आहोत आणि हे एकदा पुन्हा छान परतून घेऊन वाफ काढून घेतलेली आहे.
आता बघा, छान गुळाचे पाणी झालेले आहे. थोडं त्याला आपण दाबून बघू की व्यवस्थित शिजले की नाही. पुन्हा एकदा आपण तशी वाफ काढून घेऊ आणि अशा प्रकारे आपण थोडं थोडं वेळाने त्याला चेक करून थोडं पाणी घालू आणि पुन्हा एकदा त्याची आपण आता वाफ काढून घेऊया. असं पाच सात वेळा तरी आपल्याला करावं लागेल, त्यामुळे आपले कारले छान शिजेल आणि करपणार नाही. आता आपण त्यामध्ये दाण्याचा कूट घालणार आहोत आणि छान परतून घेणार आहोत. गार्निशिंगसाठी थोडं वरून कोथिंबीर घालायची आहे. recipe आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.